ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. दारावे येथून बेपत्ता असलेल्या तरुणाचा सीबीडीच्या पारसिक हिलवर मृतदेह मिळून आला आहे. 2 दिवसांपूर्वी तो घरात भांडण करून निघून गेला होता. त्याच्या आत्महत्येचे नेमके कारण पुढे आलेले नाही. दारावे येथे राहणाऱ्या आदेश अंभोरे वय 22 याचा सीबीडी पारसिक हिलवर मंगळवारी सकाळी मृतदेह मिळून आला. झाडाला गळफास घेतलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आल्याने त्याने आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. यासंबंधी नोंद सीबीडी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. आदेश याचे रविवारी घरी भांडण झाले असताना तो घरातून निघून गेला होता. रात्री उशिरापर्यंत तो परत घरी न आल्याने कुटुंबियांनी तो बेपत्ता झाल्याची तक्रार सीबीडी पोलिसांकडे सोमवारी केली. तांत्रिक तपासादरम्यान त्याचे मोबाईल लोकेशन सीबीडीच्या पारसिक हिलवर दिसून आल्याने पोलिसांनी परिसरात त्याचा शोध घेऊनही तो मिळून आला नव्हता. अखेर मंगळवारी सकाळी झाडीमध्ये गळफास घेतलेल्या अवस्थेत त्याचा मृतदेह मिळून आला. याची माहिती मिळताच सीबीडी पोलीस आणि अग्निशामक दलाने घटनास्थळी जाऊन मृतदेह ताब्यात घेतला. दारावे येथून बेपत्ता असलेल्या तरुणाचा सीबीडीच्या पारसिक हिलवर मृतदेह मिळून आला आहे. त्याच्या आत्महत्येचे कारण समजू शकले नाही.